हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. खूप साऱ्यांना माझी I D पण घावलेली आहे इन्स्टाची आणि खूप साऱ्यांची मला जे यूट्यूबला आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी सगळ्यांनी मला इन्स्टाला मेसेज केलेले आहे की बाबा ताई, तुझे यूट्यूबला व्हिडिओ का पडत नाही आहे, काय कारण झाले का, तू आजारी आहे का, कशी आहेस तू? तर मी सगळ्यांना अगोदर सांगते, मी ओके. थोडं डिप्रेशन आहेच आहे, कोर्ट कचेरी, घर, फॅमिली सगळंच पाहायला लागते. तर दोन मुलं पण आहे आपल्याला, मुलांची पण काळजी घ्यायला लागते. ह्या यूट्यूबमधून काय आपल्याला काय पेमेंट मिळत नाही आहे, पण आपण एक जनजागृती करतो आहे. माझी जी लाईफ स्टोरी सांगत होतो ती सांगतोय आपण, कारण आज मी फसली आहे, माझ्यामुळं अजून दोन मुली माझ्या नवऱ्याला बळी नाही पडल्या पाहिजे, म्हणून मी हे व्हिडिओ बनवते आहे. आणि मला यूट्यूबचं खरंच खूप प्रोत्साहन झालं आहे की यूट्यूबमुळं माझे जेवढे व्हिडिओ पांगले गेले तर त्याच्यातून पण मला भरपूर कळालं की माझा नवरा किती जणींसोबत होता, किती जणींना सोडलं त्यांनी. ह्या यूट्यूबच्या माध्यमातून पण मला कळलं किंवा हे व्हिडिओ जशी व्हायरल झाले तसं मला इन्स्टाला सगळ्यांनी डी एम केले की ताई तुझा नवरा आमच्या संग बोलत होता आणि हे चॅटिंग त्याचे, तर खूप जणांचे चॅटिंग पण दिले. तर थोडे दिवस काय करते मी, त्याचा जरा चॅप्टर जरा कट करते, थोडा विषय झाला आहे म्हणून. तर आणि लाईफ स्टोरी आपली ही परमनंट चालूच राहणार आहे. तर आत्ता आपण काय करणार आहे, जे थोडे थोडे विषय मी मध्ये घेते ते माझे पर्सनल असतील. सध्या मी सोमनाथ दरगुडेला थोडं लांब ठेवते, कारण तो खूपच अति वागायला लागलेला आहे, म्हणून त्याचा थोबाडाचा आवाज पण आपल्याला ऐकायची ताकद नाही आहे. आपण जे बनवतो तो तो वेगळ्याच पद्धतीने घ्यायला लागलेला आहे. कारण म्हणतात ना, ज्याला इज्जत नसते ना तो खूप गावभर दाखवतो की मी खूप अतिशहाणा, आणि आपल्याला इज्जत आहे म्हणून ठीक आहे आपण थोडे दिवस कमी बापाचे होऊया, कारण आपली काही चुकी नसतानाही थोड्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करायला लागतील. काहीतरी घरच्यांच्या पण अटी असतात आपल्याला की आपण पण आईवडिलांच्या इथं राहतो, त्यांचं पण थोडंफार गोष्टी ऐकायला लागतात. त्यामुळं ठीक आहे, सध्या थोडे दिवस आपण त्याचा चॅप्टर जरा कट करूया. तर मी अगोदर सगळ्यांची माफी मागते. खरंच डेली मला व्हिडिओ मी खूप म्हणते की डेली रोज टाकायचा रोज टाकायचा, पण घरच्यांनी मला थोडं समजवलं की बा थोडं त्याचा विषय थांबव, कारण तो नालायक झाला म्हणजे आपण नालायक नाही आहे. कारण आपल्या पाठीपोटी देवाने दोन लेकरं दिलेली, त्याला काही त्याला आई नाही बाप नाही त्याला कोणी नाही आहे, त्यामुळं तो मोकार आपण गावाला सोडल्यागतच झालेला आहे, ओळूच म्हणावं लागेल. तो पण सुट्टीला आलेलाच आहे. पाहूया एक दिवस आपण त्याला पण कॉन्टॅक्ट करणार आहोत. काही कारणे आहेत त्याच्या मागं, ते पण मी सोशल मीडियावर सांगेनच. पण सध्या ठीक आहे, तो नालायक झाला आहे, मला नालायक नाही व्हायचं त्याच्या मागं, त्यामुळे मी विषय थोडं थांबवते आहे. आणि मी थोडंसं एक मला खूप जणांनी कमेंट केली होती की ताई त्याचा चॅप्टर घेऊ नको. सगळ्यात आधी माझं यूट्यूब काही मोनोटाईज झालेलं नाही आहे, मी सगळ्यांसाठी सांगते. परत काय होतं, सगळ्यांचा गैरसमज होतो ही रोजच अपडेट करते रोजच अपडेट करते, तर माझं काही अकाउंट मोनोटाईज झालेलं नाही आहे. आणि यूट्यूबला पण डेली व्हिडिओ पडले तर मोनोटाईज होते, डेली व्हिडिओ पडले तर पेमेंट येतो. हे असं सगळ्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे. पण मी आता अजूनही सांगते, मी काय पेमेंटसाठी करत नाही आहे, कारण मी माझ्या आईवडिलांची इथं राहते, आईवडीलच खायला प्यायला घालतात, ते दोन मुलं आईवडील बघतात, ते याच्यात नाही माझा हातभार आहे, नाही माझ्या नवऱ्याचा हातभार आहे, त्यामुळं विषय येतच नाही आहे. राहिला विषय पेमेंटचा यूट्यूबचा, मी सगळ्यात आधी सगळ्यांचं गोष्टी क्लिअर करते, मग माझ्या विषयाला चॅप्टरला हात घालते मी की यूट्यूबला काय आपल्याला पेमेंट येत नाही आहे. आपलं यूट्यूब अजून मोनोटाईज झालेलं नाही आहे. मोनोटाईज झाल्यानंतर त्याच्या खूप प्रोसेस असतात, तेव्हा यूट्यूबचा आपल्या वगैरे करायला लागतो, तेव्हा पेमेंट येतो. पण आपल्याला काही यूट्यूबचं पेमेंट येत नाही, आपलं अकाउंट अजून मोनोटाईज नाही आहे. मोनोटाईज व्हायला तरी आपला अकाउंट सहा सहा महिने तरी लागतील ते व्हिडिओ आपले व्हायरल व्हायला, आणि तेव्हा ते मोनोटाईज होईल. त्यामुळं तर पहिला मुद्दा, मला खूप जणांनी छान कमेंट करतात, खूप प्रतिसाद पण मिळतो आहे तुमचा, सॉरी खूप प्रतिसाद पण मिळतो आहे मला तुमचा. तर मला खूप जणांनी सांगितलं की ताई त्या नालायक माणसाचं नाव घेऊ नको, विचित्र आहे तो, तू हॅप्पी राहा. मी खरंच हॅप्पी दोन्ही पण सांगता येईल, मी काय हॅप्पी नाही आहे, मी सॅडच आहे. कारण विषय कसा आहे की आपण ज्या व्यक्तीला एवढं जीव लावलेला असतो ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून अचानक गायब होते, म्हणलं कुठंतरी माणसाच्या हृदयाला नाही इथं धक्का बसतो. त्यामुळं तर आता मी व्हिडिओ बनवण्याचं कारण एक आहे की आता माणसाची गॅरंटी नाही आहे, माणूस दोन मिनटात काय होईल माणसाला सांगता येत नाही आहे. त्यामुळं आत्ताच आपण जे आत्ता पहिला अजितदादा पवार, अजितदादा पवारांचं पण असं झालं की जे दोन मिनटात बारामतीला, पाच ते दहा मिनटात बारामतीला पोहोचणार होते, तर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर पहिल्यांदा सगळ्यात त्यांना दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच खूप कामाचा माणूस होता तो आणि काम करणाऱ्यातला होता, त्यामुळं दादा गेले हे खूपच वाईट झालं. तर मला एकच सांगायचं की माणसाची गॅरंटी नाही आहे. जवळ तुम्ही आहात जवळ तुम्ही आहात तोवर लोकांसंग छान बोला, प्रेमाने बोला, फक्त कुणी कुणाच्या संसाराच्या जाऊन वाटोळ करू नका. कारण तुम्ही पण लेडीज आहे, मी पण लेडीज आहे, दुसऱ्या पण लेडीज आहे. ज्यांनी खरं नवरे सोडल्यात ना त्यांना पहिलं ऑलरेडी कसं आहे, जे नवरा कधी सोडतोय बाई, जेव्हा तिच्या खूप डिप्रेशनमध्ये तिला नेण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा ती नवरा सोडते. कुणाला हौस आलेली नसते की आपला संसार चौट्यावर मांडायचा, आपला संसार मोडायचा. तर पहिली गोष्ट अशी आहे की जी एक्स वाय झेड राहती त्याच्या संग ती तर मेन पॉईंट धंदेवालीची, त्यामुळे तिचा विषयच नाही आहे. आणि जो आपल्या संग राहत होता, ज्याच्यापासून आपण दोन मुलं झालेत, तो तर अतिहुशार निघाला, बायका मुलांना अंधारात ठेवलं त्यांनी. तर आत्ता जे महाराष्ट्रात दोन नंबरला आलेलं आहे भारत आपला, महाराष्ट्र आपला काही डिवोर्सचं, तर डिवोर्स का होतो मी एक सांगते की हा डिवोर्स आहे ना पन्नास ट हा जो डिवोर्स होतोय ना तो साठ टक्के पुरुषांमुळे होतोय आणि चाळीस टक्के महिलांमुळे होतोय, मी असं सांगू शकते. कारण का, कारण पुरुष हा खूप त्रास देत असेल तेव्हा ती बाई त्याला सोडती. आणि काय काय बायकांना सवय अशी सगळी तोंड मारायची तेव्हा नवरा सोडते. तर अशीच आहे दुर्घटना माझ्या आयुष्यात झालेली. माझ्या नवरा साठ टक्के व्हायरलच होता, त्यामुळं चलाच एक्स वाय झेड त्याची इच्छा, त्याची मर्जी, त्याचं डोकं, त्याचं नशीब की त्याच्या पाचवीला पुजला असेल की तो असं वयानंतर तो अशाची लफडी करणार आहे दोन मुलं झाल्यानंतर. ठीक आहे, जे होते ते चांगल्यासाठी होते. आपण खास मुद्द्याला हात घालूया, कारण मला खूप जणांचे कमेंट होते, ताई तू स्वतःचा छोटासा एक बिझनेस चालू कर. तर मी एक खरंच सांगू शकते सगळ्यांना, तर मला खूप जणांच्या ताईंचे मेसेज आहे इन्स्टाला, खूप छान प्रतिसाद देत आहे तुम्ही मला की ताई तू कुठंतरी एक छोटासा बिझनेस चालू कर, ह्या नालायक माणसं नादी लागू नको. तर खरंच मी सगळ्यात माझ्या ताई, बहिणी, आई, भाऊ यांना सगळ्यांना सांगते, मी खरंच एक छोटासा बिझनेस चालू केला आहे. तर मी कालच माझ्या बहिणीने मला सगळ्यांनी मित मैत्रिणींनी, बहिणींनी, आईनी, भावानी, दाजी असतील सगळ्यांनी मिळून मला पंधरा ते वीस हजार रुपये दिले होते. त्याच्यामध्ये मी छोटंसं एक बिझनेस चालू केला आहे की मी जो काल माल जो भरलेला आहे तो माल तुम्ही म्हणताय काय भरले नक्की, तर मी ज्वेलरी भरलेली आहे आणि खूप छान ज्वेलरी आहे की अशी सोन्याला लाजवेल अशी ज्वेलरी आपण भरलेली आहे. तर आता आपण जे इथून पुढे यूट्यूबला आपण जे व्हिडिओ रोजच्या रोज अपडेट होतील, रोजच्या रोज जे अपडेट होतील, तर त्याच्यातून आपण एक छोटासा बिझनेस म्हणावा लागेल. तर आपण जी ज्वेलरी आपण आणलेली आहे तर आत्ता जे सोन्याचे रेट चालू आहे दीड ते दोन लाख रुपये, तर अशाच पद्धतीचे आपण ज्वेलरी वन ग्रॅम मॅट ही ज्वेलरी आणलेली आहे. तर उद्यापासून आपण जे यूट्यूबला आपले ज्वेलरीचेच ब्लॉग बनतील, वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लॉग बनतील. तर प्लीज सगळ्यांनी मला प्रतिसाद द्या, सगळ्यांनी माझा बिझनेस कसा पुढं जाईल तेवढं मला सगळ्यांनी साथ द्या. आणि खरंच मला तुमच्या प्रतिसादची खरंच गरज आहे, कारण आज दोन मुलं दुसऱ्यांच्या जीवावर जगवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आज ठीक आहे आपले आई वडील आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, दाजी आहे, म्हणून मी यांच्या जीवावर जगते आहे. कारण मी कुठेही कामधंदा करत नाही, कारण सगळ्यांना माहिती माझी मुलगी आजारी असतील, मुलं मुलं लहान आहे, सगळं मुलांचं पण बघायला लागतं, त्यामुळे मी कुठेही कामाला जात नाही. तर आपण एक छोटासा बिझनेस चालू केला आहे. तर मला खरंच सगळ्यांना मनापासून सांगते मी की मला खरंच सगळ्यांनी प्रतिसाद द्या. आणि जे मी रोज उद्यापासून जे ब्लॉग बनवीन ते माझे ज्वेलरीच्या संदर्भात असतील, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी असेल. आणि आपण दर रविवारी आपण ऑफर काढत जाणार आहे, नाही तर समजा सण वगैरे असेल तर ऑफर काढत जाऊ. आणि आपण कोम्बो सेट असेल, फक्त सिंगल सेट असेल, नाही तर मिनी गंठण असतील, मोत्याचे हार असतील, तर याच्यावर आपण व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तुम्हाला सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या आणि माझे व्हिडिओ जेवढे तुम्हाला जसं जसं व्हायरल करता येईल तेवढे व्हायरल करत जा. आणि आपण काय करणार आहे की जे यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करणार आहे आपण जे ज्वेलरीचे, तर त्याच्याखाली तुम्ही मला डी एम केला ना तरी चालेल की बाबा की तुम्हाला जी ज्वेलरीची प्राईज विचारायची असेल, नाहीतर तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवर मागवायची असेल ज्वेलरी, तर तुम्ही मला खाली तुम्ही मला मेसेज करू शकता की ताई बाबा ही ज्वेलरी कुठं मागवायची, तुमच्या नंबरवर कसं कॉन्टॅक्ट करायचं. तर मी पुन्हा एकदा सांगते, माझी जी इन्स्टाची I D आहे माझा जीव झिरो सहा झिरो सहा ही माझी इन्स्टाची I D आहे. मला त्याच्यावर तुम्ही कमेंट केली ना किंवा आणि त्याचा स्क्रीनशॉट घेत जा. आपण जी ज्वेलरी आता उद्यापासून पोस्ट करणार आहे त्याचा स्क्रीनशॉट घेत जा किंवा ताई ही आम्हाला ज्वेलरी ऑनलाईन करा म्हणून. तर तुम्ही मला इन्स्टा तिथं जाऊन मला डी एम केला ना तुम्ही, समजा कोणी कोणी इन्स्टा नसेल वापरत तर मला तुम्ही खाली फक्त तुम्ही ते मला सांगितलं ताई मला ज्वेलरी पाहिजे म्हणून, तर आपण पाहूया. जो नंबर आहे माझा चालू नंबर तो मी तुम्हाला यूट्यूबला मी सेंड करीन. कारण कसा विषय होतो, यूट्यूबला माझ्याकडे एकच सिम आहे, गेले तेरा वर्ष झाले मी एकच सिम वापरते. त्यामुळं काय होतं, आपण नंबर टाकला ना तर जी दुसरी आहेत ना ती फालतूमध्ये आपल्याला मेसेज करणार, कॉल करणार, म्हणून मी मेसेज मी शक्यतो नंबर नाही टाकणार. समजा तुम्हाला कोणाला ज्वेलरी घ्यायची असेल तर तुम्ही मला सगळ्यांनी इन्स्टाला डी एम केला तरी चालेल किंवा ताई मला स्क्रीनशॉट मारत जा आणि ताई की आपल्याला ही ज्वेलरी पाहिजे म्हणून तिथं मला ऑनलाईन तुम्ही तुमचा ॲड्रेस पाठवला तेव्हा मी तुम्हाला नंबर नक्कीच सेंड करीन. तर मग मला सगळ्यांनी प्रतिसाद द्या आणि मला सगळ्यांनी कमेंट करा की मी इथून पुढं जो बिझनेस करते मला त्यांना तुम्ही प्रतिसाद देणार आहे का नाही. कारण काय होईल की मी तुमच्या याच्यावर सध्या चाललेली आहे, कारण घरात बसून काय करणार आहे, दोन मुलं शिकवायची आहेत, दोन मुलांचं पाहायचं आहे आपल्याला, तर त्यांचं आलं की त्यांचं खाणं पिणं, अभ्यास करणं, त्यांना क्लासला नेऊन सोडणं, ह्याच गोष्टीमध्ये माझा दिवस जातो. तर मला सगळ्यांनी साथ द्या, प्रति तुमच्या आशीर्वादाची खरंच गरज आहे. आणि आपले जेवढे व्हिडिओ व्हायरल करता येईल तेवढे व्हायरल करत जा. आज मी एक ज्वेलरी पोस्ट केली तर तुम्ही दोन लेडीजला सांगा की बाबा ज्वेलरी कमी प्राईजमध्ये होलसेल रेटमध्ये ज्वेलरी आहे की घ्यायची असेल तर तुम्ही दोघींनी ऑर्डर केली. महाराष्ट्र बाहेर जी शिपिंग राहील ती पन्नास रुपये चार्जेस राहील, महाराष्ट्र आतमध्ये राहील ती तीस रुपये राहील. आपण अशी ज्वेलरी आणलेली आहे तर मला नक्की डी एम करा की बाबा मी स्टार्ट करू का काय. आणि उद्यापासून जी ज्वेलरी आपण पोस्ट करणार आहे त्याला खरंच खूप छान प्रतिसाद द्या मला. आणि इन्स्टाला मेसेज करायला विसरू नका. मी वाटलं तर खाली I D पण मेन्शन करेन इन्स्टाची की माझा जीव झिरो सहा झिरो सहा ह्या आय डीला जाऊन मला तुम्ही नक्की डी एम करा की ज्वेलरी आवडली स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच पोस्ट करा मला, तिकडे मी लगेच प्राईस सांगत जाईल. तर चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे त्यामुळं. तर पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनापासून माफी मागते की रोज अपडेट नाही करता येत आणि जी आपली लाईफ स्टोरी आहे ती कंटिन्यू तर राहणारच आहे, पण आता थोडंसं घरच्यांचं पण मला सांगितलेलं ऐकलं पाहिजे.
त्यामुळे चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय.